चार जून रोजी जालना शहरातील M I D C phase तीन मधील स्ट्रॉंग रूम येथे जालना लोकसभेचा निकाल जाहीर होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तयारी केली असून सकाळी आठ वाजता पहिल्या फेरीला सुरुवात होईल. या ठिकाणचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी.
चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होत आहे आणि त्याची उत्सुकता अर्थातच भारत देशातील प्रत्येक नागरिकाला लागलेली आहे. सध्या मी जालना लोकसभेची जी स्ट्रॉंग रूम आहे त्या परिसरात आहे आणि याच ठिकाणी चार जून रोजी सव्वीस उमेदवाराच्या भवितव्याचा निकाल लागणार आहे. चार जूनची तयारी कशी झाली आहे, लोकसभा निवडणूक निकाल जो आहे हा कसा लागणार आहे, त्यासाठीची काय तयारी केली आपण हे जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत उपजिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी शशिकांत हदगल सर, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. सर, चार तारखेला निकाल जाहीर होतोय, त्यासाठीची पूर्वतयारी प्रशासनानं कशा प्रकारे केली आहे?
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आपला हा आपण बघत आहात की phase three M I D सीमध्ये स्वतंत्र एक आपण शेड आपण इथं भाड्यानं घेतलेला आहे. त्या शेड जवळपास पंचवीस हजार स्क्वेअर फुटाचा शेड आहे. त्याच्यामध्ये सगळ्या एकूण सहा विधानसभा मतदारसंघ जे अठरा जालनामध्ये येतात, त्या अठरा जालना लोकसभा मतदारसंघातील सर्व सहा विधानसभा मतदारसंघांची मतमोजणी एकाच छताखाली होणार आहे. यासाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये मशीनच्या मोजणीकरिता चौदा टेबल आणि पोस्टल बॅलेटच्या मतमोजणीकरता एकूण लोकसभा मतदारसंघासाठी दहा टेबल अशी एकूण चौऱ्याण्णव टेबल्सद्वारे ही मोजणी होणार आहे. प्रत्येक टेबलवर मतदान पर्यवेक्षक, मत मतमोजणी पर्यवेक्षक आणि मतमोजणी सहाय्यक आणि मायक्रो ऑब्झर्वर यांची नेमणूक आहे. त्याचप्रमाणे पोस्टल बॅलेटसाठी अधिकचे कर्मचारी नेमण्यात आलेले आहेत. त्यानंतर जे सेना दलातील मतदार आहेत त्यांच्या ज्या प मतपत्रिका प्राप्त झालेल्या आहेत, ज्याला आपण ई टी पी बी एसच्या मतपत्रिका म्हणतो, त्यांच्या स्कॅनिंगसाठी देखील दहा कम्प्युटर्स, त्याला दहा गॅझेटेड ऑफिसर्स, दहा ॲडिशनल ए आर ओ असा पूर्ण सेटअप आमचा स्टाफचा तयार आहे. त्यांच्या नेमणुका झालेल्या आहेत, त्यांच्या दोन ट्रेनिंग देखील झालेल्या आहेत आणि तीन तारखेला दुपारी दोन वाजता याची रंगीत तालीम आहे, ज्याच्यामध्ये पूर्ण जी ॲक्टिव्हिटी चार तारखेला होणार आहे त्या ॲक्टिव्हिटीज दो तीन तारखेला दुपारी दोन वाजता आम्ही सर्वांकडून करून घेणार आहोत.
चार तारखेला सकाळी साधारणतः किती वाजेला ही निवडणूक मतमोजणी जी आहे प्रक्रिया सुरू होईल?
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ठीक सकाळी आठ वाजता मतमोजणीची प्रक्रिया सुरू होईल. त्यापूर्वी सात वाजता आम्ही स्ट्रॉंग रूम्स उघडणार आहोत. या बिल्डिंगच्या अपोजिट साईडला आपण बघता तिथं सी आर पी एफ जवानांच्या ताब्यामध्ये त्या स्ट्रॉंग रूम्स आहेत. अशा सात सहा स्ट्रॉंग रूम्स आपल्या त्या सहा strong rooms one by one open केल्या जातील. सातला ओपन पुरं झालं की साडेसातपर्यंत ते ओपनिंग होते. त्यानंतर मशीन शिफ्टिंग या सगळ्या गोष्टी आणि ठीक आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होईल. सुरुवातीला टपाली मतपत्रिकांची मोजणी सुरुवात होईल आणि साडेआठ वाजता ई व्ही एमद्वारे मतमोजणीला सुरुवात होईल.
सर्व जे उमेदवार आहेत त्यांचे प्रतिनिधी असणार आहेत, त्यांची संख्या किती आहे आणि त्यांची व्यवस्था कशी केली आहे?
उमेदवार स्वतः आणि उमेदवारांचे निवडणूक प्रतिनिधी हे आमच्या जो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा आपण डायस बघत आहात त्याच डायसवर त्यांची थांबण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि जे काउंटिंग एजंट्स आहेत, काउंटिंग एजंट्स हे आपण बघू शकता की जाळीच्या बाजूला जे चेअर्स लावलेले आहेत त्या चेअर्समध्ये काउंटिंग एजंट्सची बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
महसूल विभागाचे किती अधिकारी कर्मचारी इथं कर्तव्यावर असणार आहे?
महसूल विभाग, त्यानंतर जिल्हा परिषद आणि स्टेट गव्हर्नमेंटचे इतर सगळे डिपार्टमेंट्स असे सगळे मिळून आणि काही जे वेंडर्सचे लोक असतात असे सगळं मिळून आमच्या साईडनं बाराशेच्या पुढे आमचा स्टाफ आहे. त्याच्यामध्ये प्रत्यक्ष टेबलवर काम करणारे आणि टॅब्युलेशन वगैरे करणारे सहाशे सातशे कर्मचारी आहेत आणि बाकीचे स्टाफ इतर अलाइड ॲक्टिव्हिटीजमध्ये आहेत.
तर चार जून रोजी तब्बल बाराशे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी या निकालासाठी प्रयत्नशील असणार आहे. चार जून रोजी सकाळी आठ वाजता प्रत्यक्ष या निकालाची सुरुवात होणार असल्याची माहिती आपल्याला उपजिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी शशिकांत हदगल सर यांनी दिली आहे. कॅमेरामन सुनील खरातसह Sahil Patil, M C N news, Jalna.